नागपूर शहरातील पारडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत दुचाकी अनियंत्रित होऊन डिव्हायडरला धडकली आणि त्यानंतर चालक थेट फ्लायओव्हरच्या खाली कोसळला. या भीषण अपघातात गंभीर जखमी झालेल्या युवकाचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. सविस्तर माहितीनुसार पारडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत हा दुर्दैवी अपघात घडला. दुचाकीस्वार युवक वेगात जात असताना अचानक वाहनावरील नियंत्रण सुटले. अनियंत्रित दुचाकी थेट रस्त्यावरील डिव्हायडरला धडकली आणि धडकेनंतर युवकाचा तोल गेला, तो सरळ फ्लायओव्हरच्या खाली कोसळला. या अपघातात युवक गंभीर जखमी झाला होता. घटनास्थळी नागरिकांनी तात्काळ मदत करत जखमी युवकाला रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचार सुरू असतानाच डॉक्टरांनी युवकाला मृत घोषित केले. अपघाताची माहिती मिळताच पारडी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील कुमार काकडे यांनी पुढील तपास सुरू असल्याची माहिती दिली.
यामध्ये जे घटना आहे, यातला मृतकाचं नाव आहे अंशुल हिरालाल तिवारी, वय 32 वर्ष, राहणार सुयोगनगर, पोलीस ठाणे आजनी येथील हा मृतक होता. हे 22 तारखेला रात्री वाठोड्याकडून कळमनाकडे जाणारा जो फ्लाय ब्रिज आहे, प्रजापती नगरचं जे मेट्रो स्टेशन आहे, तेथील फ्लाय ब्रिजवरची घटना आहे. तर मृतकाच्या बुलेट गाडीवर होते ते. बुलेट गाडीवरून त्यांची गाडी अनियंत्रित झाल्याने ती गाडी उजव्या कठाड्याला घासलेली आहे आणि डॅमेज झालेली आहे आणि ते अनियंत्रित झाल्याने ते मृतक खाली पडले आणि तेथील जे प्रत्यक्षदर्शी साक्षीदार होते त्यांनी 112ला सुद्धा कॉल केलेला आहे पोलिसांना आणि तात्काळ त्यांना मेडिकल ट्रामा येथे घेऊन गेलेले आहेत. तर त्यानंतर डॉक्टरांनी त्यांना उपचारादरम्यान मृत घोषित केलेले आहे.